येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय असा जयघोष करत आणि बेलभंडाऱ्याचे उधळण करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवळालीच्या खंडोबा टेकडी येथे चंपाषष्ठी उत्साहात साजरी झाली. खंडेराव भक्त उत्तम मांडे यांनी 12 गाड्या ओढल्या. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी गर्दी केली. देवळालीतील श्री खंडेराव यात्रेत पहाटे पूजाविधी अथर्व आमले यांच्या हस्ते पार पडला. मार्तंड मल्हारीसह म्हाळसा बाणाईच्या मूर्तींना नवीन पोशाख परिधान करण्यात येऊन अलंकाराने सजवण्यात आले. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर NR Pande, Uttamrao Mande, Sachin Thackeray, Nagesh Devadiga यांच्या, नीता गोडसे, भारत वाघमारे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सकाळी 10 वाजता भगूर येथून आमले परिवाराच्या वतीनं संबळाच्या तालावर निघणारी मानाची काठी पालखी मिरवणूक टेकडीवर आणण्यात आली. येथे पूजन आणि महाआरती झाल्यानंतर भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. येथील अन्नास ग्रुपच्या वतीनं महाआरती करण्यात येऊन भरीत भाकरी हा प्रसाद 500 भाविकांना वाटप करण्यात आला. त्यात भरीत भाकरी ठेचा असा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी नागेश देवाडिगा, सुरेश शेट्टी, संजय पवार, संतोष घोडे, विजय तिवारी, रामनिवास सारडा, संजू आढाव, राजू पगारे, शरद गोडसे, धरम पापनेजा, अनिल पाळदे, निलेश गायकवाड, नवीन नागपाल आदींसह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.